तर आज आम्ही निघतो आहे एका टूरला. तो टूर कसा असेल, कुठे असेल ते तुम्हाला हळूहळू माहीत पडेलच. तर आज श्रीच्या प्रॅक्टिसनंतर, आता श्री जाईल प्रॅक्टिसला, श्रीच्या प्रॅक्टिसनंतर आम्ही निघणार आहोत. आमच्यासोबत कोण कोण असेल ते सुद्धा तुम्हाला कळेलच. तर भेटूया निघताना. दादूवर चिडताना.
तो लाडकाच आहे दादू. त्याच्या ओरडणं म्हणजे हक्कच आहे.
अरे यार, मी इनहेलरच नाही घेतलं, मी विसरली इनहेलर. मी हे काढून ठेवते, म्हटलं मम्मी जाऊ घेऊ.
अरे बाबाकडे चार पाच होत्या येण्याला.
सकाळ सकाळ शुभ सकाळ.
ते प्याले होते ना.
आम्ही थांबलो एका पेट्रोल पंपला. ठीक. आणि तुम्ही बघू शकता इकडे छान असा सूर्य उगवतो आहे. छान सकाळ आहे.
जुने गाणे लागले होते साकोलीच्या.
साकोली झाला.
दादाच्या कार्यक्रमात असेच लावत होतो ना आपण. दादाच्या कार्यक्रमात.
नाही, दत्त जयंतीचाही कार्यक्रम होत होता तेव्हा पण.
दत्त जयंती.
जमली उडी?
नेहमी
छोटी झाली श्री आता.
हो, ते तर झालं.
पण तरी टाईट आहे गरम आहे.
यावर्षी येऊन जाते कार्यक्रमात का काम.
उठत आहे, तू जाऊन झोपते.
पाऊस झाला तिकडे तिकडे. गाडीमध्ये काही वाटत नाही. गाडीत आता ते आपण आलो. म्हणून ते इतक्या बॅगा भरल्या तुझे स्वेटर पेटर हे ना ते आणलं.
झालं.
आता आम्ही आलेलो आहे.
आम्ही कुठेतरी चाललो आहे.
हा, आम्ही कुठेतरी चाललो आहे ते तुम्हाला त्याच्यानंतर माहितीच पडून जाईल आहे.
हो, गचके.
आणि आता आम्ही जस्ट थांबून थोडासा
माझे वडील होते त्र्याण्णव
हो,
नाश्ता नाश्ता केला. आम्ही ॲक्च्युली काल रात्री निघलो होतो.
ते वर जाऊन परत खाली आले.
अजून मग रा- हां, रात्रीच निघालेलो होतो.
रात्रीच निघालेलो.
मग रात्रभरचा
म्हणजे त्र्याऐंशी
वाढून
हा टूर करून मग आम्ही इथे नाश्त्याला
वर्षाच्या आता वय सुरू आहे बाबा.
त्र्याऐंशी नाही पंच्याऐंशी.
थांबलो. तिथून आम्ही हा लॉलीपॉप घेतला, सर्वांनी पण घेतला.
हम्म.
बेचाळीसचा आहे म्हणजे
आणि आता आम्ही गाडीत फायनली बसलेलो आहे. अजून आता आपण चाललो
तुझ्या गावाची ना आपल्याकडे आपल्या इकडचे आहे.
पंचवीस
नेक्स्ट.
आणि आपल्यासोबत कोण कोण आहे?
थांबा, मी सांगते मी सांगते मी सांगते.
असा.
हे बघा, ही माझी मावशी. अरे सगळे झोपेतून उठले आहे ना म्हणून. ही माझी माई, बघ ना, हाय कर हाय.
आठ ते ना हे आपले अठ्ठावन्न आणि पंचवीस.
हा. अजून हे माझे पप्पा, हा सर्वज्ञ, हे माझे बाबा, बघा ना इकडे बघा, हे माझे बाबा,
इकडे इकडे बघा, इकडे.
हा माझा दादू, दादूले.
हे माझे बाबा, अजून हे माझे आजोबा, अजून
हा, पणजोबा, पणजोबा
पंजोबा,
अंकल,
सोनू अंकल आणि सोनू अंकल मागे बघा.
जोरात आवाज दे. हाय.
<laughs> आणि
आमचा गाडीवाला दादा.
हम्म, आमचे ड्रायव्हर काका.
आता गाडीवाला दादांना आपण आता आवाज दिला, आता नाही, मग दाखवू दादाला. ठीक आहे.
हा, त्या आरशात पण तुम्हाला दिसत असेल थोडं थोडं.
नाही दिस. चलो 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 चलो.
तिकडे नाही, आपल्या घरीच करू.
डर नहीं
अरे अंगावर पाणी मारून घेऊ.
सिंतोडे सर्वज्ञच मारून
परमिशन देऊन द्या.
त्या नदीकाठावर आपला
नाही, हा दुसरा गाणं.
कोणत्या नदीच्या काठी?
कोणी ओळखीचे नाही.
त्यानंतर काकड्या घेऊन जा, छान आहे नदी.
अबे यार, मला पाणीपुरी खायची.
हा, इथे पार्किंग आहे, तिथून हळूहळू.
A few hours later.
मंदिरात गर्दी आहे श्री.
घोडा नाही भेटत.
मम्मा, लास्ट टाइम आलो तुझ्या एवढा नव्हतं ना गर्दी?
आता इथेच थांबते गाडी आणि
नाही नाही, पण गर्दी नव्हती म्हटलं जास्त. गाडी तिकडेच थांबते, बरोबर आहे.
आपण उशिरा आलो होतो आणि हे आता आरतीचं
मम्मी, वॉटरमेलन खायचं.
पहिले दर्शन करायचं.
होताना सगळे.
वापस येताना खाऊया.
हो, गाणगापूरला बाकी लोक यायचे आहेत. थांबा जरा. हेच हेच मंदिर आहे.
तुम्ही आले होते ना बाबा, याच्या आधी आले नाही का गाणगापूर?
ये बेटा.
मी आलो बाबा, मी येतच राहू ना.
तेव्हा
तेव्हा आले होते बाबा, आता आठवत नसेल ना?
आपण का बोललो आता समजले का?
हा,
ते सुद्धा.
नंतर.
तू हात सोडून तिकडूनही चाललं गेलं.
काय पाहिजे बाबा त्याला?
तो काही नाही, फक्त टॉईजच बघतो, त्याला तेच राहते, टॉईज भेटलं पाहिजे. आपण लागलो दर्शनाच्या रांगेत. सगळे म्हणताय चार पाच तासाची लाईन आहे, पण नाही आहे चार पाच तासाची. चला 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 बेटा चला. श्री
आता आम्ही फायनली आलेलो आहे आता रांगेतून बाहेर. अजून आता आपण
तुम्हाला पहिलेच येतो. आम्ही दर्शन करून आलो आहे. मनी मावशी तिकडे पोथी वाचन करते आहे, गुरुचरित्राचे पोथी वाचन करते. आपण गाणगापूरला आहो दत्त मंदिरात.
किती किती अध्याय वाचावं?
अ
किती अध्याय वाचावं?
चौदावा अध्याय वाचत होते, चौदावा अध्याय वाचत.
ए, मला पण वाचायची आहे पोथी. मम्मी, मला पण वाचायची आहे पोथी.
आणि पप्पा अगरबत्ती घेऊन आलं. तर दर्शन झालेलं आहे, पण सगळ्यांचं म्हणणं असं आहे की आता आरती असणार आहे, तर लोक थांबवून ठेवल्या आरतीची, म्हणजे दर्शनाची रांग थांबवून ठेवली आहे. दर्शन थोडा वेळ थांबवण्यात आलंय, कारण कदाचित आता आरती होत आहे. आम्ही आरतीसाठी आहो गाभाऱ्यात, मंदिराच्या गाभाऱ्यातच आहोत. बघूया. नंतर आम्ही थांबलो जेवायला.
चप्पल आहे का त्याची तिथे?
आता जेवण करून घेऊ आणि मग समोर संगमावर निघू.
बाबा, हे घ्या तुमची चप्पल.
मोबाईल नाही बंद होत झाला.
ए दादा, माझी चप्पल आहे का तिथे?
हा मार्कंडेश्वर.
ते दादाच्या सीटच्या खाली आहे.
हाय मिस्टर मार्कंडेश्वर.
तो पा तो पा तसा ते
दादाच्या सीटच्या खाली आहे.
ए सर्वज्ञ, ते डस्ट आहे.
ते तिथं लिहिन ना तो त्या छात्यानं तो हे करून
चल.
माझी सीट. हो हो हो.
अक्कलकोटला या का टिक्का लावाल का?
फेकून दे.
अक्कलकोटला टिक्का लावू?
किसका आहे रे?
चल आपण मग तिथे घेऊ
नंतर आम्ही जेवायला बसलो आणि बोलवलं तंदुरी, साधी पोळी, टमाट्याची चटणी, चना मसाला आणि दाल फ्राय
भैया, प्याज और वो बता.
आणि बाकी सॅलड. आणि सोबत पापड बोलवले होता, तो पापड आटोपलाय.
द्या ना. अरे त्या टमाटरची चटणी,
ओरडू नको ना बाळा,
ही टमाटरची चटणी.
ठीक आहे.
त्यांना घेऊ दे.
आता जेवण झाले आणि आम्ही आता निघालो त्रिवेणी संगमाकडे. कोण कुठे बसताय? बसा लवकर लवकर.
मी तिथे बसन मग. ये, श्री, चलिए.
त्याला ते बाहेर टाक म्हणा, ते खा, ते खा म्हणा, नाही तर अंग पाय बरोबर सगळं.
थांब, पहिले खा.
अरे, हे दोन तीनही
अरे तू खा, मग मी तोंड पुसून घेते.
तू खाऊन घे. ए, ते चिकट चिकट ते अंगाच्या भोवताल नका.
थांबा थांबा, गाडीवर नको बसा. हळू हळू
ए चिकट्या महादेव, चल लवकर तो.
का नाही नाही नाही. मी बसतो कम्फर्टेबल.
खा लवकर.
हे इथं
मागे तुम्ही मागे.
काय मस्त चॉकलेट.
आम्ही पोहोचलो आता संगमला. आता चाललोय तिकडे संगमाकडे.
बार बार पानी पीने को नहीं आना. क्या बोल रहा है? हाँ, चाय पिएगा तो पानी पिएगा, चाय पिएगा तो पानी पीने का.
त्याच्यावर काय झालं होतं?
इथं करताना इथे लीला दाखवल्या होत्या सगळ्या.
का लिहिलं?
लीला दाखवलं नव्हत्या का ते?
हा
काऊन पाण्याचं कसं त्यांनी हे दाखवलं.
हो.
अहो थांबा.
आपल्याला दादूजी दादूजी पहिल्यांदा इकडे खाली लावायला लागत ना का, मग प्रवाहित करावं लागेल. त्या ओट्यावर घे, ओट्यावर. आम्ही फक्त फुल वाहून देतो. हो, चालते ना.
हो.
तुमच्या सक्सेस होईल का बुद्धीने जेही केलं ते सगळं सा- सामान्य आहे.
ते घे ना, नदीसोबत फोटो काढून घे ना तू.
भेटू दे ना चांगला.
झालं आठवलं.
दोघींनी घेतलं काय एक एक दिवा? बरं, घ्या, प्रवाहित करा. आणि तुम्ही इकडे या.
अरे ते पाणी घेतलं का त्याच्यात तू?
हो, ते तिला पा- येऊ शकत नाही ना इकडे.
हा हा नाही येत आहे म्हणे ना मम्मी.
नाही थांबले ते.
बरं झालं थांबलं, करावं लागेल.
प्रवाहित करावं लागेल.
ते अजून एक काढ
पहा बरोबर केस बिस चांगलं.
का करू?
माचीस काढ अजून एक इकडनं लावतो.
बाबाजी एकशे पंच्याऐंशी वर्षाचे आहेत.
मला पण टाकायची आहे मम्मी.
बाबा कोणाला काही सांगते.
त्यांच्या ऑफिसवाल्याला सांगत मला कोणाशी बोलले तर ऑफिसवाले बोल काही विचारत राहतात मला.
दादू पकड.
बघ, दिया जा रहा है.
गरमा गरम म्हणते. हा घे ना, तर मी पकडून आणतो.
ओम गरम गरम
तू अजून तिकडे तिकडे जाते.
आरती करना पहिले ओवाली का?
सुख करता दुःख करता
ओम गरमा गरम म्हण ना.
पाचव्या ओवा.
ओम गरमा गरम बोल गंगा मैया की जय.
ए
जय. ए वांगडूजी, त्याच्या अंगावर पाणी फेकते.
ए वांगडूची.
ए इधर आता
श्री थांब.
पप्पा के पास.
अरे जा जा, तिकडे कुठे चालला?
पाणी नको टाकू ते हे होईल.
पळता का तो?
नाही चलो, इकडे सगळे दिगंबर बस.
Later that same evening.
Swami Samarth महाराजांच्या अक्कलकोटला मी चाललो आहे समोर. आता दर्शनाला रांगेत आहोत. मागे पुढे नको अहो, चला. काय झूम करायचं?
अरे ते फोटो दाखवला.
हा ब्लड. तर अशा प्रकारे अक्कलकोट आणि गाणगापूरचं दर्शन करून आम्ही समोर निघालो. तुम्ही बघ पुढील पुढे कुठे गेलो ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि आम्हाला मंदिरात कॅमेरा अलाऊ नसल्यामुळे आम्ही आतलं शूट नाही करू शकलो. So stay tune, bye bye.